Right to education act अंतर्गत तुम्ही तुमच्या पाल्याचा तुमच्या जवळच्या ज्या खाजगी शाळा आहेत किंवा सरकारी शाळा आहेत या शाळामध्ये मोफतमध्ये ॲडमिशन हे करू शकता. आता जर तुमच्या पाल्याचं या ठिकाणी यामध्ये ॲडमिशन झालं तर तुमच्या पाल्याला के जी वन असेल, के जी टू असेल, पहिली असेल, आठवीपर्यंत मोफतमध्ये शिक्षण हे दिलं जातं. आता या ठिकाणी तुमच्या पाल्याची निवड कशी होते तर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरावा लागतो. हा फॉर्म भरल्यानंतर लॉटरी लागते. या लॉटरीमध्ये जर तुमच्या पाल्याची निवड झाली तर तुमच्या पाल्याला आठवीपर्यंत मोफतमध्ये शिक्षण हे दिलं जातं. आता यासाठी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावा लागतो. आता लवकरच हा ऑनलाईन फॉर्म सुरू होईल. त्या अगोदर तुमच्याकडे त्याचे डॉक्युमेंट्स म्हणजेच कागदपत्र रेडी असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील तर तुम्ही हा फॉर्म भरू शकत नाही. या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण बघणार आहे या आर टी ईमध्ये जर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे याची ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. राईट टू एज्युकेशनमध्ये आर टी अंतर्गत जर तुमच्या पाल्याचा फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी कोणकोणते कागदपत्रे लागणार आहेत बघूयात. आर टी पंचवीस टक्के ॲडमिशनचे ऑफिशियल पोर्टल आहे, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. नोटीस बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता आर टी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेचे अंतर्गत आर टी प्रवेशपात्र शाळांचे व्हेरिफिकेशन बुधवार दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीसपासून सुरू होत आहे. सर्व आर टी पंचवीस टक्के प प्रवेशपात्र शाळांनी आपल्या शाळेची आवश्यक सर्व माहिती अचूक व वस्तुनिष्ठ असल्याची खात्री करून संकेतस्थळावर अद्ययावत करावी. तसेच शाळांकरता निर्धारित करून दिलेल्या वेळेत आपली नोंदणी प्रक्रिया पूर्ण करावी अशा प्रकारे या ठिकाणी सांगण्यात येते. खाली डॉक्युमेंट्स दिलेत, कागदपत्रावरती क्लिक करा. त्या ठिकाणी कागदपत्र तेच फक्त तुमचं इन्कमसाठी म्हणजे तहसीलकडील इन्कमचा दाखला चेंजेस होईल, बाकी सर्व सेम असणार आहे. आता पंचवीस सव्वीस करता कोणते डॉक्युमेंट्स लागतील तर आर टी पंचवीस टक्के करता तुम्हाला जी कागदपत्रे लागणार आहे ती ऑनलाईन प्रवेश अर्ज भरण्याच्या अंतिम तारखेपूर्वीची म्हणजे फॉर्म भरण्याच्या अगोदरची सर्व कागदपत्रे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. बालकाचा आधार कार्ड लागेल, रहिवासी पुरावा, जन्मतारखेचा पुरावा ही कागदपत्रे बालकांना कंपल्सरी म्हणजे अनिवार्य आहे अशा प्रकारे सांगण्यात येते. आता तर वंचित गटातील बालकांमध्ये खालील प्रवर्गाचा समावेश आहे बघा. मग जात प्रवर्ग कोणते? अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, भटक्या जमाती क ब, इतर मागास म्हणजेच ओ बी सी, विशेष मागास बालके एस बी सी ही जी बालके आहेत यांना वंचित गटातील बालकांमध्ये प्रवर्गाचा समावेश म्हणून समावेश केला जाईल किंवा दिव्यांग बालके, एच I V बाधित असेल, कोविड प्रभावित अनाथ बालके ही बालके वंचित गटातील बालकांमध्ये या ठिकाणी समावेश केला जाईल. वंचित जात संवर्गातील बालक असल्याचे प्रमाणपत्र म्हणजेच काय, तर या ठिकाणी पालकांचा म्हणजेच वडिलाचा किंवा बालकाचा जातीचा दाखला असणं आवश्यक आहे. जर या ठिकाणी जातीचा दाखला नसेल तर फॉर्म भरता येणार नाही, त्यामुळे कास्ट सर्टिफिकेट लवकरात लवकर बालकाचं किंवा वडिलाचं काढून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. म्हणजेच काय, चाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त अपंग असल्याचे प्रमाणपत्र हे ग्राह्य धरण्यात येईल. एच I V बाधित जर बालक असेल तर शासकीय रुग्णालय यांचे प्रमाणपत्र बाह्य धरण्यात येईल. नसतील तर डायरेक्ट तुम्हाला एक काही डॉक्युमेंट देण्याची गरज नाही. कोविड प्रभावित बालक ज्यांचे पालक किंवा एक किंवा दोन्ही यांचे निधन एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीमध्ये कोविड प्रादुर्भावामुळे झाले असेल अशा बालकांच्या प्रवेशाकरता आवश्यक कागदपत्रे म्हणजेच काय, तर ज्यांचे वडील किंवा आई किंवा दोन्ही जे कोविडमध्ये मृत पावले असतील त्यांना या ठिकाणी शासकीय सक्षम प्राधिकरण यांनी दिलेले निर्गमित केलेले मृत्यू प्रमाणपत्र पालकाचे असणे गरजेचं आहे. कोविड एकोणीसमुळे मृत्यू झाल्याचं रुग्णालयाचे वैद्यकीय प्रमाणपत्रसुद्धा लागेल. नसेल तर काही द्यायची गरज नाही. अनाथ बालक असेल तर अनाथ बालकांना या ठिकाणी अनाथालयात राहत नसेल तर ते पालक त्यांचा सांभाळ करतात, त्यांचे हमीपत्र आवश्यक राहील. आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी उत्पन्नाची अट या ठिकाणी कॅन्सल होईल. वार्षिक उत्पन्नाचा दाखला यांचा विचारात घेतला जाणार नाही किंवा लागणारही नाही. आर्थिकदृष्ट्या दुर्बल जे असल्याचे जे वार्षिक उत्पन्नाचा दाखला तहसीलकडील वार्षिक उत्पन्नाचा दाखला लागेल. ई डब्ल्यू एस जे असतील त्यांना आर्थिक वर्ष बावीस तेवीस ते तेवीस चोवीस मार्च अखेरचे एका लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्नाला असला दाखला त्यांना कंपल्सरी लागेल. उत्पन्नाचा दाखला परराज्यातील म्हणजेच महाराष्ट्र सोडून दुसऱ्या राज्यात चालणार नाही, महाराष्ट्राचाच लागेल. आता घटस्फोटील जर महिला असेल तर न्यायालयीन निर्णय त्यांच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यांना या ठिकाणी सुद्धा ते न्यायालयीन निर्णय देणं कंपल्सरी फॉर्म भरताना लागेल. नसेल तर या ठिकाणी काही देण्याची गरज नाही, त्यांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात येतं. त्यामुळे असेल तर तुम्हाला तो न्यायालयीन निर्णय देणे अनिवार्य आहे. आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखलासुद्धा लागेल. या ठिकाणी बघू शकता, न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोटित प्रकरणातील महिला जर असेल, घटस्फोटाचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचा पुरावासुद्धा या ठिकाणी लागेल. नसेल तर काहीही देण्याची गरज नाही. आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील जर बालकाच्या आईचा उत्पन्नाचा दाखला लागेल. समजा जर महिला विधवा असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र या ठिकाणी लागेल. आधार कार्ड वंचित व आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील सर्व प्रवेशपात्र बालकांकरता आवश्यक. म्हणजे आधार कार्ड तुम्हाला कंपल्सरी प्रत्येक बालकाला द्यावा लागेल, कोणत्याही जात संवर्गातील असला तरी. आर टी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेवेळी विद्यार्थी किंवा पालक यांचे आधार कार्ड किंवा त्यांचा आधार क्रमांक मिळवण्याकरता केलेल्या अर्जाची पोचपावतीसुद्धा या ठिकाणी चालेल. जन्मतारखेचा पुरावा म्हणून या ठिकाणी तुम्ही काय देऊ शकता बघा, ग्रामपंचायत किंवा नगरपालिका, महानगरपालिका यांचा दाखला किंवा रुग्णालयातील ए एन एम रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालका बालकवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांचे प्रतिज्ञापत्र केलेले स्वयंनिवेदनसुद्धा चालेल. रहिवासी पुरावा म्हणून रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसन्स किंवा टेलिफोन बिल, पाणीपट्टी, प्रॉपर्टी टॅक्स, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक म्हणजेच एस बी आय असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा पासपोर्ट यापैकी कोणताही एक पुरावा चालेल. एवढी कागदपत्र तुम्हाला जी लागतात तेवढी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता. जर तुमच्याकडे कागदपत्र नसतील तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म हा भरू शकत नाही. यानंतर जेव्हा ऑनलाईन फॉर्म सुरू होईल तेव्हा आपण यावरती व्हिडिओ घेऊनच येऊ.